पूर्णाजी arjunला म्हणते, या सगळ्याला तूच जबाबदार आहेस. sayali प्रतिमा आत्याला म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही पण आम्हाला सांगितलं नाहीत, तुम्ही पण हे लपवून ठेवलं. तेव्हा प्रतिमा आत्या पुढे येत सांगत असते. तेवढ्यातच तन्वी तिला अडवते आणि म्हणते, तुला काही सांगण्याची गरज नाही आहे. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणते, थांब मला बोलू दे. आणि प्रतिमा आत्या sayaliला सांगते की मी तुमच्यापासून हे लपवणार नव्हती, पण पूर्णा आईने माझ्यासमोर हात जोडले आणि सांगितलं ही गोष्ट तुम्हाला कळू देऊ नये, कारण तुम्हाला ती गोष्ट आवडणार नाही आहे. आणि अश्विनसारखा चांगला जावई कोण सोडणार, कारण तो खूपच चांगला आहे, गुणी आहे, त्यामुळे माझ्या मुलीसाठी तो योग्य आहे असंच मला वाटलं आणि म्हणून मी ह्यांची साथ दिली. लगेचच कल्पना arjun आणि sayaliला म्हणते की तुम्ही दोघंजणं आडवे आलात त्या म्हणून माझ्या सोनेचा गृहप्रवेश राहिला. कोणती आई अशी आपल्या मुलाला सांगेल की आडवा आला? आणि arjun sayali आतमध्ये निघून जातात आणि तिथेच उभे राहतात. कशाला उभं राहायचं होतं, आपल्या रूममध्ये जायचं ना, पण नाही. इथे कल्पना विमलला सांगते, जा गृहप्रवेशाची तयारी कर, आणि ती पण आतमध्ये निघून जाते. आणि अश्विन आणि तन्वी दरवाजात उभे राहतात, बाकी सगळेजण आत येतात. इथे मधुभाऊ पण बाहेर येतात आणि sayaliला विचारतात, तुम्हाला हे सांगितलं नाही? ते म्हणले मलासुद्धा आत्ताच कळलं, नाहीतर मी हे लग्न होऊ दिलं नसतं. आणि तिघंजणं तिकडेच उभे असतात. कशाला आपापल्या रूममध्ये जायचं ना, कशाला तमाशा बघायचा हौस आहे. इकडे कल्पना ओवाळणीचं सगळं सामान घेऊन येते आणि तिला ओवाळणार. तेवढ्यातच तन्वी आपलं नाटक सुरू करते आणि म्हणते, माझी एक इच्छा आहे, sayaliने माझं स्वागत करावं, माझा गृहप्रवेश करावा, मुद्दामून sayaliला डिवचण्यासाठी. सगळेजणच चकित होतात. पूर्णाजी म्हणते, नाही, आम्ही हिला आमची सून मानत नाही आणि आमच्या हिच्याशी काही नातं नाही, त्यामुळे हे होणार नाही. कल्पना पण तेच म्हणते, आमची सून नाही आहे आणि तिने हे करू नये. तेव्हा तन्वी आपला हट्ट धरून ठेवते की नाही, मला असं वाटतं की सगळे रुसवे फुगवे सोडून द्यावं आणि मी हे गृहप्रवेश करावा नव्या गोडव्याने, त्यामुळे हा मान तिला मिळावा. इथे सगळेजणच हैराण होऊन बघत असतात. arjun म्हणतो, ठीक आहे, तुला हेच हवं आहे ना, तर आधी या लोकांनी मिसेस sayaliंना सून म्हणून ॲक्सेप्ट करावं, तरच ती हा गृहप्रवेश करेल. पण इथे sayali मूर्ख आहे ना, तिला महान बनण्याची खूप हौस आहे, त्यामुळे ती arjunला म्हणते, असू द्या, जर का तिची इच्छा आहे तर मी तिचा गृहप्रवेश करीन. आणि ती येते, कल्पनाच्या हातनं ओवाळण्याचं ताट घेते, अश्विन आणि तन्वीला ओवाळते, मग त्यांच्या पायावर पाणी घालते आणि भाकर तुकडा ओवाळते. तेव्हा इथे गुरमीत तन्वी sayaliकडे बघत असते. तेव्हा sayali पण तिला उत्तर चांगलं देते की तू आत्ता या क्षणी उंबरठ्याच्या बाहेर आहेस आणि मी उंबरठ्याच्या आत. हे ऐकून तन्वीला राग येतो.
हे सगळं झाल्यानंतर कल्पना तन्वीला म्हणते, आता आतमध्ये येण्यापूर्वी तू उखाणा घेतला पाहिजेस. तेव्हा लगेच विमल म्हणते, जी व्यक्ती ओवाळून गृहप्रवेश करते तिनेही उखाणा घ्यायचा असतो ना? तेव्हा कल्पना एकदम बघायला लागते. पूर्णाजी म्हणते हो, विमल म्हणते ते बरोबर आहे. म्हणून कल्पना तन्वीला सांगते, आधी तू उखाणा घे. ती पण तन्वी तोऱ्यात उखाणा घेते आणि तिलाच बरोबर उत्तर म्हणून sayali पण उखाणा घेते आणि सगळेजणच आतमध्ये निघतात. तन्वी मुद्दामून sayali ला बघत बघत आत येत असते की कसं मी जिंकले, तू हरलीस. आणि sayali तिकडेच दरवाजापाशी उभी असते आणि बाकी सगळेजण आत येतात आणि sayali जवळ arjun आणि मधुभाऊ येतात आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतात. नंतर सगळेजणच गप्पा मारत असतात आणि arjun sayali पण तिकडे उभे असतात. त्यांना काय गरज असते तिकडे उभं राहण्याची, पण नाही तरी ते तमाशा बघायला उभं राहतातच. इकडे कल्पना आणि तन्वी बोलत असतात तेव्हा तन्वी कल्पनाला मामी म्हणून हाक मारते. तेव्हा पूर्णाजी तन्वीला म्हणते, अगं मामी काय, आता ती तुझी आई आहे, आई म्हणून हाक मार. तेव्हा लगेच तन्वी नाटकं सुरू करते आणि म्हणते, हो ना, मी तर नाती जोडायला आली आणि मला तर हे माझ्या माहेरसारखंच वाटतं आहे वगैरे वगैरे चालू असतं. आणि कल्पना म्हणते, चला आता अंगठी शोधण्याचा खेळ खेळूया. मग arjun लगेच ओरडतो, बस झालं, मला आता हे बघायचं नाही आहे, मग इतका वेळ कशाला थांबलेलात? आणि मग तो तिथून आपल्या रूममध्ये निघून जातो. त्याच्या पाठोपाठ sayali पण जाते. इथे सगळेजणच बघत असतात. विमल म्हणते, आता कोणी नाही आहे तर हा खेळ खेळायचा आहे का? तर कल्पना लगेच ओरडते आणि म्हणते, हे पण नाही आहेत ना, हे सुद्धा फॅक्टरीमध्ये गेलेत, मग काय हरकत आहे खेळायचा. आणि ज्यांना वाटतं आहे की माझी सून शंभर नंबरी आहे ते इकडे थांबलेच आहेत. तेव्हा लगेचच प्रतिमा उठते आणि म्हणते, मी निघते. इथे कल्पना आणि पूर्णाजी म्हणते, थांबा, थांब ना, आता जेवूनच जा. तेव्हा ती म्हणते, नको, घरी पण काय स्थिती असेल माहीत नाही, कारण त्यांना माहीत नाही आहे की तन्वीचं लग्न झालं आहे. इथे तन्वी लगेच नाटकं, आई तू चालली आहेस का, नीट जा, तुझी औषधं नीट घे, अगदी दाखवते की मला किती काळजी आहे. आणि ती प्रतिमाला मिठी पण मारते. इथे प्रतिमा तिला म्हणते, तू तुझ्या रागावर नियंत्रण ठेव, ही सगळीजणं आता तुझी माहेरची नाही सासरची माणसं देखील आहेत आणि सगळ्यांचं मन जप, चिडचिड करू नकोस, कोणीही काही बोललं तर त्याला प्रतिउत्तर करू नकोस. हे हे सगळं ऐकून तन्वीला राग येतो आणि म्हणते, ही अर्ध्या मेंदूची बाई कधी निघणारी काय माहिती. मग ती पण बोलायला सुरुवात करते, तू तुझ्या औषधं नीट घे, तू हल्ली खूप विसरतेस. मुद्दामून सगळ्यांकडे बघून बघून बोलत असते, कारण तिचा इन्सल्ट करायचा असतो म्हणून. इकडे प्रतिमा म्हणते, मी sayali आणि arjun ला भेटून जाते. arjun आणि sayali आपल्या रूममध्ये असतात. arjun खूप चिडलेला असतो. sayali म्हणते, आपल्या घराला वाळवी तर लागली आहे, पण आता ती वाढू द्यायची नाही आहे. arjun म्हणतो, मला तर हे पटतच नाही आहे की अश्विनला तिने फसवलं, अश्विन कसा फसला गेला. sayali म्हणते, आता आपल्याला तिच्यासमोर उभं राहावं लागेल, तिच्या सगळ्या डावांना आपल्याला प्रतिउत्तर द्यावंच लागेल.
इकडे प्रतिमा जेव्हा सांगते की मी arjun आणि sayaliला भेटून जाते तेव्हा सगळ्यांनाच राग येतो, पण ते काहीच बोलत नाहीत. प्रतिमा arjun आणि sayaliच्या रूममध्ये येते आणि ती त्या दोघांची माफी मागते, कारण त्या दोघांनाही आधी कळू दिलं नव्हतं. sayaliने तिला विचारलं देखील होतं, पण ती सांगत नाही की या दोघांचं लग्न ठरलं आहे म्हणून आणि करणार आहोत. त्यामुळे ती या दोघांची माफी मागते आणि सांगते की माझ्या हातात नव्हतं, पण अश्विनसारखा चांगला मुलगा तन्वीला मिळाला नसता म्हणून हे सगळं करावं लागलं. तेव्हा arjun म्हणतो की अश्विनने चूक केली आहे आणि ती खूप मोठी चूक आहे. इथे प्रतिमा आत्या म्हणते की मान्य आहे, तन्वी खूप चुकीचं वागते आहे, पण अश्विनसारखा चांगला मुलगा तिच्याबरोबर असेल तर तीही सुधारेल. इथे ही गोष्ट काही sayali आणि arjunला पटत नाही, कारण त्यांना तन्वी माहिती असते. प्रतिमा उगाचच होप्स ठेवते आहे. तेव्हा ती म्हणते की तन्वीसुद्धा सुधारेल त्याच्याबरोबर राहून आणि तिचा कडवटपणा पण जाईल, तुम्ही निश्चिंत राहा. आणि ती त्या दोघांचा निरोप घेऊन जाते. इथे arjun आणि sayali टेन्शनमध्ये असतात की आता तन्वीने हा खेळ खेळला आहे, आता पुढे ती काय काय करू शकते ह्याचा ते लोक विचार करत असतात.